नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघत होतो फायनली ती गोष्ट आता घडणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने ईश्वरीला विचारलेलं असतं की तुझ्या मनामध्ये माझ्याबद्दल नक्की काय आहे? तू इथे सारखी म्हणतेस की मी तुझा नवरा आहे, मी तुझा नवरा आहे, तर मग मनामध्ये जर तू मला तुझा नवरा मानतेस मग तू माझ्यासमोर ही गोष्ट का कबूल करत नाहीस? माझ्यासमोर तू असं का बोलत असतेस की मी तुम्हाला माझा नवरा मानत नाही म्हणून? आणि जर मानतच नसशील तर मग सारखा सारखा माझा नवरा माझा नवरा म्हणून का बोलतेस? या गोष्टीचं मला उत्तर हवंय, असं अर्णवने आता ईश्वरीला विचारलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये ईश्वरीने अर्णवच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं असतं. तर इथे ईश्वरीने अर्णवच्या आणि तिच्या मध्ये जे अंतर निर्माण केलेलं असतं ते म्हणजे दोरी बांधून आणि मध्ये भिंत उभी केलेली असते आणि एका बाजूला मुंबई आणि एका बाजूला इंदोर असं तिने आता बेडवरती दोन बाजूसुद्धा उभारलेल्या असतात आणि एकमेकांकडे यायचं नाही असं सांगितलेलं असतं. पण आता ईश्वरीने स्वतःहून ती मधली भिंत आता काढून टाकलेली असते. ती दोरी आता बाजूला करून ईश्वरीने अर्णव आणि तिच्यामधलं ते अंतर कमी करून टाकलेलं असतं आणि त्या पद्धतीने इथे ईश्वरीने अर्णवला मिठी मारत आपल्या प्रेमाची कबुली दिलेली असते आणि इथे आयुष्यभर तुमची बायको म्हणून मिरवणार असं इथे अर्णवला वचन दिलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ईश्वरी यांच्यामधील अंतर कमी झालेलं असतं. ते दोघे जण एकत्र आलेले असतात. पण प्रेक्षकांनो, अंजली मात्र आता खूपच जास्त दुःखी झालेली असते, कारण तिच्यासमोर राकेशचा खरा चेहरा आलेला असतो. मंदिरामध्ये गेलेली अंजली तिच्यासमोर एक भयानक सत्य आलेलं असतं. जे इथे गुंड लोकं असतात ते राकेशला मार मार मारत असतात, त्याची धुलाई करत असतात. आणि जेव्हा अंजली त्या ठिकाणी राकेशला वाचवायला जाते आणि त्या लोकांना विचारणा करते की तुम्ही कशासाठी यांना मारत आहात, तेव्हा गुंड लोकं म्हणतात की या माणसाने आमच्याकडून पैसे घेतलेले आहेत आणि त्याची मुद्दल आणि व्याज अजून परत केलेलं नाही आहे, म्हणून त्याला आता मार दिलेला आहे. ही गोष्ट जेव्हा अंजलीला कळते तिच्या पायाखालची जमीनच सरकते आणि प्रेक्षकांनो, इथे आता अंजली पूर्णपणे कोलमडून गेलेली असते. जे काही राकेशबद्दलचं चित्र तिच्या मनामध्ये उभं असतं ते चित्र आता कुठेतरी पूर्णपणे विस्कटून गेलेलं असतं, हे मात्र नक्की. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता अर्णवने ईश्वरीला छान अशी ट्रीट दिलेली असते आणि तीसुद्धा तिला हवी असते तशी. तर इथे अर्णवने ईश्वरीला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घेऊन न जाता फाईव्ह स्टार चायनीज सेंटरमध्ये नेलेलं असतं, जे की एक रस्त्याच्या बाजूला ठेला असतो आणि ईश्वरीला ठेल्यावरचा चायनीज खूपच जास्त आवडत असतो. तिचं असं म्हणणं असतं की त्या चायनीजला इतकी चव असते की चायनामध्ये चायनीजवाल्याला सुद्धा इतकं चायनीज छान बनवता येत नसेल, असं ती अर्णवला सांगत असते. तेव्हा इथे अर्णव आणि मामाचा असा प्लॅन होतो की ईश्वरीला तिच्या आवडीची आपण ट्रीट दिली पाहिजे. तिला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन मोठमोठ्या टेबलवरती बसून खायला आवडत नाही. तिच्या आवडीनिवडी खूपच जास्त साध्या सोप्या आहेत. तेव्हा आपण तिला तिच्या आवडीप्रमाणे ठेल्यावरचा चायनीज देऊया, म्हणजे तिला जास्त आनंद होईल. हा खरं तर प्लॅन मामाचा असतो आणि तो प्लॅन आता अर्णव आणि मामा दोघांनासुद्धा भयंकर आवडलेला असतो. ईश्वरीच्या भाषेत बोलायचं तर बढिया प्लॅन आहे असं मामांनी अर्णवला सांगितलेलं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता लावण्याने ते बोलणं ऐकल्यानंतर ती आता फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये अर्णव ईश्वरीसाठी टेबल बुक करणार असते आणि अर्णव ईश्वरीला ती स्वतःहून आपल्या गाडीतून त्या हॉटेलपर्यंत घेऊन जाणार असते त्यांची ट्रीट खराब करण्यासाठी. पण इथे अर्णवने योग्य वेळी आपली गाडी आता पंक्चर करत इथे ॲक्टिवावरती ईश्वरीबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि त्यामुळे इथे लावण्या आणि राकेश या दोघांचाही प्लॅन फसलेला असतो. तर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी आणि अर्णव दोघेजण आता फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेलेत का ते लावण्या चेक करायला जात असते. तिने ज्या ठिकाणी बुकिंग केलेलं असतं त्या ठिकाणी ती आपली गाडी घेऊन लगेचच निघालेली असते. कारण घरी आल्यानंतर तिला कळतं की अर्णव ईश्वरी मगाशीच गेलेले आहेत. तेव्हा लावण्या त्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन आता चेक करते की अर्णव ईश्वरी दोघेजण आलेत का. तर इथे रिसेप्शनच्या इथेच तिला समजतं की अशा नावाचे इथे कपल आलेलंच नाही आहे. तेव्हा इथे लावण्या म्हणते की जर इथे या ठिकाणी ए आर ईश्वरीला घेऊन आलेलंच नाही आहे, मग ते दोघेजणं गेले तरी कुठे? तर इथे अर्णव आता एका वेगळीच गल्लीमध्ये ईश्वरीला घेऊन आलेला असतो. रस्त्याच्या बाजूला बसून पहिल्यांदा अर्णव ईश्वरीसाठी इथे आता चायनीज खात असतो. तर प्रेक्षकांनो, हे सगळं अर्णवने केलेलं असतं ईश्वरीसाठी. तेव्हा ईश्वरीला इतका आनंद होतो की ट्रीट तिच्या मनासारखी तिला मिळालेली असते. तेव्हा ती इथे आता चाऊमिन खाते शेजवान चटणीबरोबर. त्याला ती म्हणत असते टाईमपास. त्यानंतर इथे आता सूप घेतलेलं असतं, ते सुद्धा ती अर्णवला स्वतःच्या हाताने भरवते. सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत असते की अर्णवने, माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी चायनीजचं सरप्राईज दिलेलं आहे, मला चायनीजची ट्रीट दिलेली आहे. तेव्हा इथे अर्णव इथे ईश्वरीला म्हणत असतो की मिस इंदोर, तू इथे लहान मुलांसारखं मला हे सूप भरवतेस, चायनीज खायला लावतेस, माझी काळजी तर तुला खूपच आहे हो ना? तेव्हा ईश्वरी म्हणते मग माझ्या नवऱ्याची काळजी मी नाही करणार तर कोण करणार आहे? तेव्हा अर्णव तिला म्हणतो की तू एकदा नाही दोनदा नाही तर आज दिवसभरामध्ये तू मला पंधरा वेळा माझा नवरा माझा नवरा असं बोललेली आहेस, पण तू तर मला तुझा नवरा मानतच नाही ना, मग कशासाठी माझा नवरा म्हणतेस? तेव्हा इथे ईश्वरी आता गप्पच बसते. अर्णव म्हणत असतो की बरोबर ना, माझी तुला इतकी काळजी आहे, माझं सगळं प्रेमाने करतेस, मग तुझ्या मनामध्ये माझ्याबद्दल काही आहे का जे तू मला सांगितलेलं नाही आहेस? तसं काय असेल तर मला सांग ना, मनामध्ये लपून कशाला ठेवतेस की मला सांगायला भीती वाटते तुला, हो ना? तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की जेव्हापासून लावण्या माझ्याबरोबर चुकीचं वागले तेव्हापासून तू इन्सिक्युअर झालीस का? आणि तुला तर रागसुद्धा खूप आला होता लावण्याच्या वागण्याचा, जेलेस झाली होतीस ना तू? मग तुला माझ्याबद्दल जर काहीच वाटत नाही तर तू जेलेस का होतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते असं काही नाही आहे सर. तेव्हा अर्णव म्हणतो असं काही नाही आहे की असंच आहे म्हणून तू अशी वागतेस, माझा नवरा माझा नवरा म्हणून इनडायरेक्टली तू मला असं सांगण्याचा प्रयत्न करतेस की मी तुझा नवरा आहे, तू मला नवरा मानायला लागलीस, हे माझ्यापर्यंत तुला पोचवायचं आहे का? आणि मग तसं असेल तर स्पष्टपणे माझ्याशी बोललीस तर जास्त बरं होईल. आता मी तुला विचारतो, तू मला तुझा नवरा मानतेस का? जर तुझं उत्तर हो असेल तर ते लवकरात लवकर दे, असं अर्णवने ईश्वरीला विचारलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता चायनीज वगैरे खाल्ल्यानंतर अर्णव ईश्वरी दोघेजणं एकमेकांबरोबर आता छान असा वेळ घालवतात. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता अर्णव ईश्वरी घरी आलेले असतात. डोरबेल वाजवल्यानंतर इथे आता दरवाजा अंजलीने उघडलेला असतो. तेव्हा अर्णव म्हणतो ताई तू अजून झोपली नाहीस, तू जागी आहेस? तेव्हा ईश्वरी म्हणते की तुम्ही झोपायचं ना, आराम करायचा, सविता ताईने दरवाजा उघडला असता ना. तेव्हा इथे अंजली म्हणत असते अगं नाही, ह्यांचं काहीतरी महत्त्वाचं काम आहे ना, ते बाहेर गेले, त्यांचीच वाट बघत बसले मी, अजून आले नाही आहेत ते. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णव आणि ईश्वरी हे दोघेजण नेमकं कुठं गेलेत, इथे अर्णवने ईश्वरीला कुठे ट्रीट दिले हे बघण्यासाठी राकेश गेलेला असतो, पण तो राकेश तिथून आता गायबच झालेला असतो, तो अजूनपर्यंत घरी काही आलेला नसतो. तेव्हा इथे ईश्वरी आणि अर्णव दोघेजण अंजलीबरोबर आता बाहेरच बसतात. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की ताई अहो तुम्ही जाऊन झोपा ना, तुम्ही जागरण केलं तर तुमची तब्येत बिघडेल ना. तेव्हा अंजली म्हणते नाही गं असं नाही, आपला नवरा रात्रभर कुठे गेलाय, कुठे अडचणीत तर सापडलेला नाही आहे ना, हे बघायला तर हवंच ना. तेव्हा इथे अंजली म्हणते की शेवटीला तो आपला नवरा असतो, आपण बायकोने नाही त्याची काळजी घ्यायची तर कोण घेणार, हो की नाही ईश्वरी? तेव्हा ईश्वरी म्हणते हो हे पण बरोबरच आहे. तेव्हा अंजली म्हणत असते की अर्णव जर कामानिमित्त बाहेर गेला तर तू त्याची वाट बघशीलच ना? तेव्हा ईश्वरी म्हणते हो बघेन ना. तेव्हा इथे आता खूप उशीर झालेला असतो, पण राकेश काही आलेला नसतो, त्याचा फोन लागत नसतो. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की ताई मला माहिती आहे तुला काळजी वाटते, तू नको काळजी करू, राकेश येईल एवढ्यातच, तू चल बरं माझ्याबरोबर, आता तू थोडा आराम कर.
तेव्हा अंजली राकेशची वाट बघून बघून रूममध्ये जाऊन आता झोपलेली असते. तेव्हा इथे अर्णव आणि ईश्वरी दोघेजणं आपल्या रूममध्ये येतात. तेव्हा अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, मी तुला विचारलेल्या प्रश्नाचं तू मला अजून उत्तर दिलेलं नाही आहेस. तू मला तुझा नवरा मनापासून मानतेस की नाही ते मला सांग. तेव्हा इथे ईश्वरीने आता जी दोरी बांधून ठेवलेली असते ती दोरी अर्णवच्या डोळ्यांना लागते. तेव्हा इथे तो म्हणतो की दोरी माझ्या डोळ्याला लागली, ही दोरी खूपच जास्त अडचण करायला लागली. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी ती दोरीच आता काढून टाकते. ज्या गोष्टीमुळे आपल्या नवऱ्याला त्रास होतो ते तिला अजिबात आवडत नाही. ती दोरी ती सरळ घेते आणि बाजूला काढून टाकते आणि म्हणते, हे घ्या, ही भिंत आपल्या दोघांच्या मध्ये मीच उभी केली होती ना, आता मी स्वतःच तिला काढून टाकते. तेव्हा अर्णव म्हणतो, का आता तुला असं का करावंसं वाटलं? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो, कारण आधी परिस्थिती तशी नव्हती, पण आता परिस्थिती वेगळी आहे ना. आता मला तुमची भीती नाही वाटत आणि आता माझा तुमच्यावरती रागसुद्धा नाही आहे आणि तसंही आता मी तुम्हाला माझा नवरा मानलेला आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव म्हणतो, पण तू तर मला नवरा मानायला तयार नव्हतीस ना? तेव्हा ईश्वरी म्हणते की मी तेव्हा एकदा बोलले म्हणून काय मी तसंच वागते का? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीने दोरी काढलेली असते, ओढण्या बाजूला टाकून दिलेले असतात. तेव्हा अर्णव ईश्वरी दोघेजणं एका बेडवरती येऊन जेव्हा झोपलेले असतात तेव्हा ईश्वरी अर्णवच्या हातावरती आपलं डोकं ठेवते आणि म्हणत असते की आता तुम्ही अजिबात बोलायचं नाही. तू मला नवरा मानत नाही ना, मी तुम्हाला मनापासून माझा नवरा मानते आणि तुमच्याकडे दुसरं कोणीही बघितलेलं मला चालणारसुद्धा नाही आहे, कळलं तुम्हाला? तेव्हा इथे अर्णव म्हणतो, हे सगळं तू मनापासून बोलतीयस ना? तेव्हा ईश्वरी म्हणते, अगदी मनापासून. आणि तेव्हा इथे अर्णव ईश्वरी दोघेजणं आता प्रेमाने एकमेकांना मिठी मारतात आणि इथे आता दोघेही आपल्याला रोमॅन्टिक झालेले दिसतात. तर इथे प्रेक्षकांनो, अर्णव ईश्वरीमधलं अंतर तर कमी झालेलं असतं, दोघे एकत्र आलेले असतात. इथे अर्णवने ईश्वरीच्या मनाची काळजी घेतलेली असते, तर इथे ईश्वरीने सुद्धा अर्णवच्या मनाचा विचार केलेला असतो आणि ती गोष्ट इथे अर्णवला खूपच जास्त आवडलेली असते. तर प्रेक्षकांनो, इथे आता दुसऱ्या दिवशी त्यांची सकाळ मात्र छान झालेली असते, अशी गुलाबी सकाळ झालेली असते. पण इथे आता अर्णवच्या समोर एक भयानक सत्य आलेलं असतं. वल्लरी धावत पळत येते आणि म्हणते की अरे अर्णव, अंजली कुठे आहे? अंजली तिच्या रूममध्ये नाही आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, काय, ताई रूममध्ये नाही आहे? ती अजून ब्रेकफास्ट करायला आली नाही. तेव्हाच मला संशय आला होता की ताई नेमकी गेली तरी कुठे आहे. तो राकेशसुद्धा आला नव्हता रात्रभर. तेव्हा इथे अर्णव लगेचच रूममध्ये जाऊन इकडे तिकडे तिला शोधत असतो. त्यानंतर इथे अंजली मात्र मंदिरात जायला निघालेली असते. राकेशसाठी ती इथे पूजा करणार असते. राकेश रात्रीचा गेलेला असतो, तो अजून घरी परत आला नाही आहे म्हणून अंजलीला काळजी वाटत असते. तेव्हा इथे राकेशला मंदिरामध्ये जायची सवय आहे हे अंजलीला माहिती असल्यामुळे ती आता मंदिरात जात असते, कारण तिला राकेशला शोधायचं सुद्धा असतं आणि जर तो कुठल्या अडचणीत असेल तर त्याच्यासाठी पूजासुद्धा करायची असते. तर इथे प्रेक्षकांनो, अर्णवने आपली गाडी काढलेली असते अंजलीला शोधण्यासाठी. तर इथे अंजली मंदिराकडे जात असताना इथे आता एका माणसाला काही गुंड लोकं मारत असतात आणि तेव्हा अंजलीचं लक्ष जातं. तेव्हा ती बघत बघत जात असताना इथे आता तिला राकेशचा चेहरा दिसतो. तेव्हा इथे अंजली धावत पळत जाते आणि म्हणते, एक मिनिट थांबा, का मारताय तुम्ही यांना? तेव्हा गुंड माणसं म्हणतात, ओ ताई तुम्ही बाजूला व्हा, ह्या माणसाने आमच्याकडून दहा लाख रुपये घेतलेत आणि अजून व्याजसुद्धा परत केलं नाही आहे आणि आमचे पैसेसुद्धा परत केलेले नाही आहेत. दरवेळेला खोटं बोलून पैसे घेतो आणि परत देत नाही. तेव्हा इथे अंजली म्हणते, काय यांनी दहा लाख रुपये का घेतले असतील तुमच्याकडून, शक्यच नाही आहे. तेव्हा ते गुंड म्हणतात, तुम्हाला नाही माहिती या माणसाने पैसे घेतलेत, तुम्ही कोण? तर मी यांची बायको आहे. तेव्हा तो माणूस म्हणतो की एक काम करा, तुमच्या नवऱ्याला विचारा याने आमच्याकडून पैसे घेतलेत की नाही आणि आमचे पैसे लवकरात लवकर परत करा. आता तुम्ही आलात म्हणून याला सोडतोय तरी जर आमचे पैसे आम्हाला परत मिळाले नाही ना तर मात्र याला जिवंत सोडणार नाही, असं त्या गुंड लोकांनी अंजलीसमोर सांगितलेलं असतं. तर इथे आता राकेशचं थोबाड फोडलेलं असतं, हातपाय तोडलेले असतात. तेव्हा अंजली म्हणते, अहो हे सगळं काय आहे, तुम्हाला इतक्या पैशांची गरज का पडली? तेव्हा इथे राकेश खोटं बोलत असतो की तुला तर माहिती आहे ना राणी सरकार, मी गरिबांची मदत करत असतो आणि त्यासाठीच या लोकांकडून मला पैसे घ्यावे लागले आहेत. आणि तेवढ्यातच तिथे अर्णव आपली गाडी घेऊन आलेला असतो, कारण अंजलीला चक्कर येते. राकेशला एवढं त्या लोकांनी मारलेलं असतं की अंजलीला बघवलं जात नाही आणि तिला चक्कर येत असते. तेव्हा अर्णव आपल्या बहिणीला सगळ्यात आधी गाडीमध्ये बसवतो आणि राकेशकडे रागाने बघत असतो. आज तुझ्यामुळे माझ्या बहिणीला इतका मनस्ताप झालाय हे अर्णवला आता राकेशला सांगायचं असतं. आणि तिथूनच आता अर्णव गाडी हॉस्पिटलला घेतो आणि इथे राकेशला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले असतात फक्त अंजलीसाठी. आणि तेव्हा इथे त्याला पट्टी वगैरे केलेली असते, पण तरीसुद्धा अंजलीला इथे राकेशच्या या वागण्याचा भयंकर राग आलेला असतो. तिच्या मनामध्ये राकेशचं चित्र म्हणजे एक प्रामाणिक माणूस, एक चांगला नवरा अशी असते, पण ती प्रतिमा आता कुठेतरी विस्कटलेली असते आणि प्रेक्षकांनो त्याला जबाबदार राकेशच असतो. तेव्हा इथे अंजलीला राकेशचा खरा चेहरा थोडाफार तरी समोर आलेला असतो.